अमृत महोत्सव वर्षानिमित्त घरोघरी संविधान उद्देशिकेचे वाटप, संविधानावर आधारित विविध स्पर्धांचे आयोजन, विद्यार्थ्यांमध्ये उत्साह, संविधान जागृतीसाठी गावभर उपक्रम, ग्रामस्थांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. भारतीय प्रजासत्ताक गणराज्याला पंच्याहत्तर वर्षे पूर्ण झाल्याच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त आणि शहात्तराव्या प्रजासत्ताक दिनानिमित्त कुमार विद्या मंदिर दुंडगे यांनी हर घर संविधान हा आगळा वेगळा उपक्रम राबवला. या उपक्रमाअंतर्गत संपूर्ण गावात संविधान उद्देशिकेचे टिकाऊ फोटो फ्रेम स्वरूपात घरोघरी वाटप करण्यात आले. उपक्रमाची सुरुवात ग्रामपंचायतीला संविधान प्रतिमा भेट देऊन करण्यात आली. संविधान जागृतीसाठी गावातील सर्व सहकारी संस्था, पालक आणि ग्रामस्थांना संविधान उद्देशिका वाटप करण्यात आली. यासह संविधानाविषयक विविध स्पर्धांचे आयोजन करण्यात आले. संविधान उद्देशिका पाठांतर स्पर्धा इयत्ता सहावी व सातवीसाठी तिन्ही भाषांमध्ये तर तिसरी व पाचवीसाठी मराठीत घेण्यात आली. तसेच संविधान उद्देशिका सुलेखन व सजावट स्पर्धाही मोठ्या उत्साहात पार पडली. मुख्याध्यापिका सौ सुवर्णा पुंडलिक आंबेवाडकर, पदवीधर अध्यापक श्री रमेश गोविंद कांबळे, श्री सागर सत्तू खाडे आणि श्री विठोबा महादेव पाटील यांनी या उपक्रमाचे आयोजन केले. संविधान ही भारतीय नागरिकांना स्वच्छ आणि जबाबदार बनवणारी मार्गदर्शक संहिता आहे. हे प्रत्येक घराघरात पोहोचवण्याचा उद्देश ठेवून हा उपक्रम राबवण्यात आला. ग्रामस्थांनी या उपक्रमाचे भरभरून कौतुक केले असून संविधान जागृतीसाठी दुंडगे शाळेच्या या पुढाकाराची विशेष प्रशंसा होत आहे.